नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. स्वराज्यरक्षक धर्मवीर श्रीमंत संभाजी महाराज यांच्या 336व्या पुण्यतिथी पुण्यस्मरण दिनानिमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी वढू तुळापूर येथील संभाजी महाराजांच्या स्मारकाला भेट देऊन अभिवादन केलंय. यावेळी महाराजांच्या समाधीस्थळी पुष्पचक्र अर्पण करून त्यांच्या शौर्याला वंदन करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संभाजी महाराजांच्या त्याग आणि पराक्रमाचं स्मरण करत त्यांच्या विचारांचं महत्त्व अधोरेखित केलंय. तसेच उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी महाराजांचं बलिदान हे संपूर्ण महाराष्ट्रासाठी प्रेरणादायी असून त्यांच्या विचारांचे संवर्धन करणे आवश्यक असल्याचं सांगितलंय. या निमित्ताने वढू तुळापूर येथे विविध सांस्कृतिक आणि ऐतिहासिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने शिवभक्त, इतिहासप्रेमी आणि मान्यवरांनी उपस्थित राहून महाराजांना अभिवादन केलंय. यावेळी शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अरविंद बनसोडे, MUMBAI REPORTER news, Tulapur. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.